मामाचे मगदारा. मगदार म्हणजे मागचं दार. आमच्या आगरी भाषेमध्ये मागच्या दाराला मगदार असं बोलतात. तर आमच्या मामाच्या मागच्या दारातली फुलझडं मी तुम्हाला दाखवणार आहे. मी माझ्या मामाकडे आलेले आहे आणि तिथे मामाने खूप सारे फुलांची लागवड केली आहे. तर त्याच्यामधलं हे फूल मला वेगळं वाटलं आहे. ह्याला वाळवंटातलं गुलाब असं बोलतात. तर ह्याच्या मी बियांचं तुम्हाला बिया दाखवणार आहे, ज्या कशा असतात त्या, अशा छोट्या छोट्या असतात. आणि त्याला ही अशी शेंग येते आणि सुकल्यावर हे असं होतं. आणि त्याला एका शेंगेमध्ये पन्नास बिया असतात असं सांगतात. आणि हे जे आहे हे छोटंवाला, ह्याच्यात ती बी असते आणि त्याची ती लागवड करायची, मग त्याचे छोटे छोटे रोप तयार होतात. आणि हे झाड खूप म्हणजे कमी पाणी लागतं आणि ह्याचे छोटे छोटे रोप पण केलेले आहेत मामाने, मस्तपैकी ते दाखवणार आहे. तर चला बघूया.
आ य तो आणि तो.
अजून कोणता
अजून तो.
दाखव, दाखव.
तो. यो यो.
काय नाव आहे त्याचं? टगर. बोली बोल.
अब अबोली. नाही.
लिली.
लिली.